नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या 7 सप्टेंबर 2024 गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांचं तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन होणार आहे, त्यांची स्थापना होणार आहे. तुमच्या घरातील तुमच्या कुटुंबातील परंपरेप्रमाणे 5 दिवसांचा गणपती, 2.5 दिवसांचा, 1.5 दिवसांचा, 7 दिवसांचा किंवा 10 दिवसांचा, ज्या त्या आपल्या परंपरेनुसार आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. गणपती बसवण्याचा मुहूर्त, गणपती स्थापना करण्याचा मुहूर्त तुम्हाला जर त्या मुहूर्तामध्येच करायची असेल तर सकाळी 11 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत हा गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. या वेळामध्ये तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. पण तसं बघितलं तर गणपती स्थापनेसाठी मुहूर्ताची गरज लागत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे सकाळी सूर्य उदयापासून ते माध्यान्ह काळापर्यंत दुपारी 1:30 वाजेपर्यंत तुम्ही कधीही गणपतीची स्थापना करू शकता किंवा संध्याकाळपर्यंत केली तरीही काही हरकत नाही. पण असं म्हटलं जातं की सकाळपासून दुपारपर्यंत घरी आपण घरगुती जे गणपती बसवतो ते बसवले जातात आणि दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जे सार्वजनिक गणपती असतात ते बसवले जातात. तर तुमचा जसा भाव आहे, तुमची जशी श्रद्धा आहे त्या पद्धतीने तुम्ही अगदी भक्तिभावाने गणपतीची स्थापना तुम्हाला हव्या त्या वेळेमध्ये करू शकता. मी तुम्हाला सगळं क्लिअर केलेलं आहे. आता गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सर्वात अगोदर जिथे आपण गणपती बसवणार आहोत तिथे दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जे आपण कार्य करतो तर ते देवी देवता स्वीकारतात, ते सिद्ध होतं, देवांपर्यंत पोचतं असं म्हटलं जातं. त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती आपण ठेवणार आहोत तिथे सुरुवातीला खाली अक्षदा टाकायच्या आहेत. त्या अक्षदांचं स्वास्तिक काढायचं आहे किंवा अक्षदांची रास तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आपली ठेवली जाणार आहे. ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवल्यानंतर सुरुवातीला आपल्याला कलश स्थापन करून घ्यायचा आहे, कलशाची स्थापना करायची आहे. आता कलशाची स्थापना केल्यानंतर कलश कोणत्या बाजूला ठेवावा हा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. दरवेळी आपण काय करतो की चला गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला कलश असतो हे आपल्याला माहिती आहे, आपण दरवेळेस ठेवतो म्हणून आपण तिथेच ठेवतो. पण शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की खऱ्या अर्थाने कलश गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला असावा की डाव्या हाताला असावा, आणि दिशेमध्ये सांगायचं झालं तर कलशाची दिशा कोणती योग्य ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. जिथे आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे तिथे समोर आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पानं देठ गणपती बाप्पाकडे करायची आहे. त्यावर थोडेसे अक्षदा ठेवायच्या, त्यावर एक सुपारी ठेवायची आहे गणपती बाप्पा स्वरूप म्हणून. जी आपली पार्थिव गणेशाची मूर्ती आहे त्याच्या अगोदर आपण सुपारी गणेशाची स्थापना, त्यांची पूजा करणार आहोत. त्या सुपारीच्या जागेवर तुम्ही तुमच्या देवघरातील जे गणपती बाप्पा आहेत ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण आम्ही सुपारी ठेवण्याला प्रेफर करतो. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
मग सुरुवातीला काय करायचं, ती जी सुपारी आहे ती तामणामध्ये घ्यायची. ओम गण गणपतये नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः नमः म्हणून त्या सुपारीवर अभिषेक करायचा आहे. 11 वेळा किंवा 5 वेळा करू शकता. त्यानंतर सुपारी ती स्वच्छ पुसायची, त्या विड्याच्या पानावर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फूल अर्पण करायचं, वस्त्रमाळ अर्पण करायची आणि गुळ खोबऱ्याचा त्या सुपारीला गणपती बाप्पा म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे. तर ही झाली सुपारी गणेशाची आपली स्थापना. त्यानंतर आपण येऊया की आपल्या पार्थिव मूर्तीकडे. तर पार्थिव मूर्तीला रुमाल जर झाकलेला असेल, तुमच्याकडे पद्धत असेल की रुमालाने तोंड झाकण्याची, तर ते आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एक फूल घ्यायचं, फूल पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्या गणपतीवर शिंपडायचं आहे. कारण ती आपली जी गणपतीची मूर्ती आहे, एक तर ती शाडूची आहे किंवा POPची आहे, त्याच्यावर आपण अभिषेक नाही करू शकत, म्हणून फुलाने ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः म्हणून सुरुवातीला पाणी शिंपडायचं. त्याच्यानंतर पंचामृत शिंपडायचं, परत शुद्धोदक स्नानम म्हणजे परत स्वच्छ पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर गणपतीला हळद कुंकू अर्पण करायचं, जानवे घालून घ्यायचे, फूल हार जे काही आहेत ते अर्पण करून घ्यायचे, वस्त्रमाळ अर्पण करायची, वस्त्रमाळ रंगवलेली असावी, वस्त्रमाळेला कापसाची माळ सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं किंवा कापसाचे वस्त्र म्हटलं जातं, तर ते अर्पण करायचे आहेत. जे काही सुशोभित करण्यासाठी आपण आणलेलं आहे हार वगैरे ते सगळं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर धूप दीप गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि आता सर्वात मेन पार्ट येतो तो म्हणजे आता ही पूजा वगैरे जी आपण केली ते ठीक आहे, पण या पार्थिव मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. मग या पार्थिव मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी प्राण प्रतिष्ठा करणे गरजेचं आहे आणि प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणून एक विधी करणं गरजेचं आहे. प्राणप्रतिष्ठा जो मंत्र आहे तो इथे तुम्हाला आता मी स्क्रीनवर देईल. हा मंत्र तुम्हाला या पद्धतीने आपली पूजा झाली की त्यानंतर काय करायचं आहे, 21 दुर्वांची एक जुडी किंवा 5 दुर्वा 11 दुर्वा असं तुम्हाला दुर्वांची जुडी घ्यायची आहे. ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये त्याचं समोरचं टोक जे आहे ते बुडवायचं आहे. त्यानंतर ते गणपती बाप्पांच्या डोळ्याला लावायचं आहे. बऱ्याच ठिकाणी अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत सर्व अवयवांना हे तुपामध्ये भिजवलेली जी दुर्वा आहे यांचा स्पर्श केला जातो. पण तुमच्याकडे तसं असेल तर तसं करू शकता आणि नाही तर फक्त तुपामध्ये बुडवून डोळ्यांना स्पर्श करायचा आणि त्यानंतर हीच दुर्वा जी आहे ती आपल्या उजव्या हाताला म्हणजे गणपती बाप्पांच्या डाव्या साईडला त्यांच्या हृदयाला स्पर्श करायची आहे. किंवा ही जी आपण सुरुवातीला त्यांच्या गणपती बाप्पांच्या डोळ्याला ही दुर्वा लावली की ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आणि आपला उजव्या हाताचा जो अंगठा आहे तो गणपती बाप्पांच्या डाव्या हृदयावर आपल्याला ठेवायचा आहे. आणि हा जो मंत्र मी तुम्हाला दिलेला आहे स्क्रीनवरती सध्या तुम्ही बघताय, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र प्राण प्रतिष्ठेचा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्या गणपती बाप्पांमध्ये प्राण येतात आणि आपल्या घरामध्ये विधिवत गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा आता झालेली आहे. पुढील 10 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस गणपती बाप्पा आता तुमच्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. म्हणून आता या पद्धतीने आपण पूजा केली की मग गणपती बाप्पांना तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही आपल्या घरामध्ये आलेले आहात, तर तुमच्या येण्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य, सर्वांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती व्हावी. जे काही तुमच्या इच्छा आकांक्षा तुम्हाला वाटतं तुमच्या घरामध्ये ते सगळं तुम्हाला बोलायचं आहे. आणि ही पूजा करत असताना किंवा 10 दिवस मी अगदी मनोभावे तुमचं पूजन करणार आहे, पण यामध्ये माझ्याकडून काही त्रुटी झाली, काही चुका झाल्या तर त्याबद्दल आपण मला क्षमा करावी अशी सुद्धा प्रार्थना करायची. त्यानंतर जे काही आपण नैवेद्य 21 मोदकांचा, फळं, मिठाई जे काही आणले आहे ते सगळा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा, त्यांना ग्रहण करण्याची विनंती करायची आणि त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून गणपतीची आरती करायची आहे. जल्लोषामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा म्हणजे जय जयकार गणपती बाप्पांचा करायचा आहे. या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो. मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या की असं करा असं करा सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. याच पद्धतीने जरी आपण केलं तरी गणपती बाप्पांची मेन काय आहे की त्या मूर्तीमध्ये देवत्व आणणं, प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणणं खूप गरजेचं आहे आणि सुरुवातीला दिवा लावणं. बाकी सगळं आपण आपल्या आपल्या भावाने आपली जशी भक्ती त्या पद्धतीने करू शकतो. आणि बघा, हे या पद्धतीने तुम्हाला नाही झालं, तुमचा जसा भाव तशी तुम्ही पूजा करा, कारण देव जो आहे तो देव भावाचा भुकेलेला आहे, तो आपला भाव बघतो, आपली भक्ती बघतो आणि मनोभावे आपल्याला जे काही म्हणजे आशीर्वाद आहे तो ते देत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल तशी उद्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करा आणि 10 दिवस 7 दिवस तुमच्याकडे जेवढ्या दिवस गणपती बसवला जातो सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करा, सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांजवळ दिवा लावा आणि रोज नवनवीन गोडाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवा आणि त्यांना खुश करा आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असतील ते सुद्धा बाप्पांना सांगा. नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या त्या सर्व मनोकामना जे आहेत त्या पूर्ण होतील. नमस्कार.